नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे बेसनपासून एक ब्रेकफास्ट रेसिपी दाखवणार आहे. म्हणजे ही रेसिपी ब्रेकफास्ट रेसिपीसुद्धा होऊ शकते, लंचसाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता आणि डिनर म्हणून सुद्धा खाऊ शकता. म्हणजे एकूण काय पोटभरीची रेसिपी आहे हे. त्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेत, मी 4च ब्रेड घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. चला तर मग आता त्याच्यासाठी लागणारं काय साहित्य आहे ते आपण बघूया. मी इथे 1 कप बेसन घेतलंय. ते बेसन आपल्याला चाळून घ्यायचंय. त्याच्यासाठी मी इथे ही चाळण घेते. तुम्ही गव्हाच्या पिठाची चाळण सुद्धा घेऊ शकता. चाळून घेतल्यामुळे काय होतं, आपण बेसनची पेस्ट जेव्हा करतो त्यावेळेला त्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता कमी असते. आता आपण बेसन चाळून घेऊया. बघा, आपलं इथे बेसन झालेलं आहे. इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते त्याच्यात. आणि त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते त्याच्यात. नंतर कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीर सुद्धा घालतो. आणि 4 मिरच्या, हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आता थोडं घालायचं आहे आणि नंतर टेस्ट बघून आपण मीठ घालणार आहोत. हे धणे आहेत, ते धणे असे अर्धे मोठे कुटून घेतलेले, ते धणे घालणार आहे. 1 टेबलस्पून आहे जवळजवळ हे धणे. अर्धा चमचा हळद घालायचे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ घालायचे, जेणेकरून हा नाश्ता थोडासा कुरकुरीत होईल. आणि सगळं आपण एकत्र करून घ्यायचंय. भांड्यात राहत नाही, आपण दुसऱ्या भांड्यात घेऊया. हे आपलं ट्रान्सफर करून झालेलं आहे, एकत्र करून घेऊया आपण. त्यामध्ये आता मी पाणी ओतते. पाणी थोडं थोडं ओतायचंय, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं हे. म्हणजे आपण टोमॅटो ऑमलेटसाठी कसं जे सगळं वापरतो ना, ते ह्यामध्ये आपल्याला वापरायचंय. फक्त टोमॅटो ऑमलेटसाठी जसं आपण पातळ करतो तेवढं पातळ आपल्याला नाही करायचंय. थोडंसं पाणी घालूया आपण. म्हणजे मी इथे पाऊण पेला पाणी घातलेलं आहे. आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. ते तांदळाचं पीठ थोडंसं मुरलं पाहिजे म्हणून त्यावरती आपण झाकण घालून ठेवूया. मी इथे असं झाकण घालून ठेवते 5-10 मिनिटासाठी. हे बघा, आपण भिजत ठेवलं होतं ते छान भिजलेलं आहे. आपण आता कालवून बघायचंय आणि टेस्ट करून सुद्धा बघूया ह्याच्यामध्ये मीठ वगैरे व्यवस्थित आहे का.
एकदम परफेक्ट आहे मीठ, मस्त आहे. आता आपण हे करायला घेऊया. मी इथे भांडं ठेवते. तव्याला हे तेल आपण पसरून घेऊया, जेणेकरून ब्रेड खाली चिकटू नये म्हणून. आणि आता ब्रेड आपण लगेच ठेवायचं आहे, तवा तापायची वाट नाही बघायची आहे. आणि काय करायचं आहे, ह्याच्यावरती ते आपण बेसनचा पेस्ट केली होती, आपण जे स्लरी केली होती बेसनची, बेसनचा पोळा करायला करतो ते आपण ब्रेडवर घालून घ्यायचे. सगळ्या ब्रेडवर ते आपण घालून घ्यायचे. जरासं असं पातळच करायचं म्हणजे कुरकुरीत होते. ब्रेड पकोडा कोणाला आवडत नाही, पण ब्रेड पकोडा काय होतं, डीप फ्राय केलेला असतो, ऑइली असतो, मग खाताना आपण थोडासा विचार करतो आणि मोजकंच आवडीची वस्तू असली तरी आपण मोजकंच खातो. पण अशा प्रकारे तुम्ही ब्रेड पकोडा जर केलात, म्हणजे हा ब्रेड पकोडाच म्हणायला लागेल, तर तुम्ही मनसोक्त तुमच्या मनाप्रमाणे खाऊ शकता. आवडीची गोष्ट तुम्ही मनसोक्त खाऊ शकता, त्याचा खूप आनंद घेऊ शकता. हे तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा करू शकता, लंचसाठी सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळी स्नॅक्ससाठी म्हणून सुद्धा करू शकता. आता मी स्नॅक्स म्हणून करते किंवा डिनरला सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ब्रेड ओपन नाही ठेवायचंय, पूर्ण ब्रेड भरून आपण घालायचंय आणि पलीकडच्या बाजूला सुद्धा आपल्याला घालून घ्यायचंय. 5 मिनिटांसाठी आपण झाकण घालून ठेवूया त्याच्यावर. गॅस मीडियम करायचा आहे. 5 मिनिटांनी झाकण काढूया आपण. आणि आता काय करायचंय, हे ब्रेड आधी साईडनी तेल सोडून घ्यायचंय, शिवाय त्याच्यावरती सुद्धा घालायचंय. आपण बेसनचा पोळा जसा करतो तसंच करायचंय. अशा प्रकारे सगळं परतवून घ्यायचंय. पुन्हा ह्याच्यावरती पेस्ट बेसनची घालून घेऊया. आणि तुम्ही म्हणत असाल इतके दिवस तुमचे व्हिडिओ नाही आले. व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे माझ्या घराचं शिफ्टिंग चाललं होतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ करू शकले नाही. म्हणून मी आता सुरुवात केलेली आहे व्हिडिओ करायला. तुम्ही आता बघत जा, खूप छान छान recipes येणार आहेत.
गॅस एकदम मंद करून ठेवायचा आहे. आणि आता काय करायचंय, पुन्हा याच्यावरती तेल सोडून घ्यायचंय. तळणीसारखं तेल लागत नाही याला, आपण पकोडा तळतो तेवढं नाही लागत, पण थोडं लागतं ते. 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवायचं आपण. 5 मिनिटांनी झाकण उघडून बघूया. आणि पुन्हा आपण हे परतवून घ्यायचे आणि जोपर्यंत कुरकुरीत भाजलं जात नाही तोपर्यंत आपल्याला हे बघा, हे इथे चिकटलंय, तेल घातलं तरी पण निघतं लगेच. मंद गॅसवर आपण परतवून घ्यायचंय सगळं. पुन्हा आपण तेल घालायचंय, म्हणजे परत चिकटू नये म्हणून. चला आपण हे बघूया भाजलंय का. आता थोडासा मोठा करायला लागेल गॅस. आता मी हे सगळं परतवून घेते व्यवस्थित. आता आपण काय करायचंय, गॅसची फ्लेम थोडी वाढवून घेऊया. गॅसची फ्लेम वाढवून घेतल्यानंतर ब्रेड छान कुसकुशीत भाजला जाईल. त्यापैकी 2 स्लाइस जरी तुम्ही खाल्लत तरी तुमचं पोट भरून जाईल. इतके सुंदर झालेत आणि मस्त झालेत. टोस्ट म्हणा, तुम्ही पकोडा म्हणा, ब्रेड पकोडा म्हणा. आता व्यवस्थित कुसकुशीत होईपर्यंत आपण परतून घ्यायचंय. आता हे भाजून झालेलं आहे. मी टिश्यू पेपरवर काढून घेते ते एक एक करून. हे बघा किती सुंदर झालेले, मस्त झाले की ते. चला आपण सर्व करूया आता ते. हे बघा इथे ब्रेड टोस्ट झालेले आहे. तुम्ही ब्रेड पकोडा सुद्धा म्हणू शकता. हे बघा न तळता कमी तेलामध्ये. आणि आता आपण हे सर्व करूया. सर्व करण्यासाठी आपल्याला हे कापून घ्यायला लागणार आहे. हे बघ किती सुंदर झाले, सँडविचच म्हणायला काय हरकत नाही. सुंदर झालेत की नाही. आता हे आपण सर्व करूया.
मी रेसिपी सर्व करते. रेसिपी पूर्ण झाल्यापासून रेसिपीचा सुगंध असा दरवळतोय ना, मला आता ती कधी एकदा सर्व करून झाल्यावर तुम्हाला खाऊन दाखवते असं झालंय. मी इथे टोमॅटो सॉस बरोबर रेसिपी सर्व करते. हे पहा किती सुंदर झाली आहे ही रेसिपी. झाली आहे की नाही सुंदर रेसिपी? दिसायला सुद्धा खूप छान दिसते. चला तर मग ब्रेकफास्ट, लंच, स्नॅक्स आणि डिनर अशी 4 in 1 recipe आपल्याला कशी लागते चवीला ती टेस्ट करून बघूया. पहा खूप सुंदर झाली आहे रेसिपी, चवीला सुद्धा खूप छान झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.